Mandesh Bhushan मध्ये सर्वांचे स्वागत. आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमासाठी आज आपण Maan Taluka तील ढाकणी गावच्या हद्दीत असलेल्या सूर्यवंशी वस्ती या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्याला ते दृश्य पाहावयास मिळत आहे. ते यल्लमा आई यल्लमा देवीचं मंदिर आहे आणि या मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह सुरू करण्यात आलेला आहे. खरं तर हा अखंड हरिनाम सप्ताह का सुरू केलेला आहे, किती दिवसाचा आहे, कोणकोणते कीर्तनकार होते आणि या पारायण सोहळ्यातून काय या वस्तीतील लोकांना मिळालं, अशी विविध माहिती घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. आज आपल्या Mandesh Bhushan सोबत आहेत ते सूर्यवंशी वस्तीतील भाविक आहेत.
आपण आलोय ते आई यल्लमा देवीच्या मंदिर परिसरात. आपल्याला मंदिर परिसर पाहावयास मिळत आहे. याच मंदिर परिसरात मंदिरात पारायण सोहळा सुरू आहे. आपल्याला यल्लमा देवीचं दर्शन होत आहे. दर्शन आपल्याला यल्लमा देवीचं होत आहे. त्याच्या आशीर्वादाने हा परिसर विकसित झालेला आहे, समृद्ध झालेला आहे आणि याच मंदिरात अखंड हरिनाम सप्ताह 9 वर्षापासून सुरू आहे. अखंड हरिनाम सप्ताह म्हटलं का कालेच कीर्तन आलं आणि कालेच्या कीर्तनाच्या अगोदर भव्य दिंडी सोहळा निघत असतो. असाच हा भव्य दिंडी सोहळा हा सूर्यवंशी वस्तीतून निघालेला आपल्याला पाहावयास मिळत आहे. हरिभक्त परायण Mahesh Suryavanshi व त्यांचे बंधू हरिभक्त परायण Sachin Suryavanshi महाराज या दोघांच्या प्रयत्नातून हा अखंड हरिनाम सप्ताह गेल्या 9 वर्षापासून सुरू आहे. आपण दृश्य पाहतोय ते दिंडी सोहळ्यातील आहे. असं स्वागत आणि पूजन केलेलं आपल्याला तुळशीचं दिसत आहे. महिलाही यामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपण दृश्य पाहतोय ते दिंडी सोहळ्यातील आहे आणि महिलाही मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या आहेत. ज्ञानांकुर Warkari शिक्षण संस्था विटा यातील मुलं यामध्ये सहभागी झालेले आहेत या दिंडी सोहळ्यामध्ये. आणि प्रसिद्ध पखवाजवादक धीरज सराटे पखवाज वाजवण्यामध्ये दंग झालेले आहेत आणि नामघोषात मुलं नाचण्यामध्ये, ठेका धरण्यामध्ये दंग झालेले आहेत. घरोघरी असा महाप्रसादही वाटला जातोय. Sachin Suryavanshi महाराज प्रसाद वाटत आहेत. आपण दृश्य पाहतोय ते ठिकठिकाणी असं स्वागत केलं जातं आहे. तुळशी आणि कलश आहे, त्याचबरोबर वीणा पण आहे. ज्ञानांकुर Warkari शिक्षण संस्था विटा मुलं दंग झालेले आहेत नाचण्यामध्ये. आपण दृश्य पाहतोय ते मुलं दंग झालेले आहेत आणि मुलांना प्रसाद देण्यामध्ये भाविक तल्लीन झालेले आहेत.
आपण थेट आलोय ते आता मुलाखतीच्या ठिकाणी.
रामकृष्ण हरी.
Mahesh Suryavanshi महाराज Mandesh Bhushan शी बोलत आहेत.
रामकृष्ण हरी महाराज, सर्वांना रामकृष्ण हरी.
माऊली, पहिल्यांदा एक सांगा, आपली जे ढाकणी हद्दीतील सूर्यवंशी वस्ती आहे, काय वेगळंपण आहे या वस्तीचं म्हणजे?
आपलं हे गाव ढाकणी, तालुका माण, जिल्हा सातारा. या ढाकणी गावामध्ये ही सूर्यवंशी वस्तीमध्ये यल्लामा मातेचं मंदिर आहे.
बर
त्याला आम्ही देवीचा माळा म्हणतो.
बर.
त्या देवीच्या माळ्यामध्ये अखंडितपणे सलग 9 वर्षे सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह, संत श्री निळोबाराय गाथा पारायण असं पारायण होत असते. त्यामध्ये काकडा, हरिपाठ, रोज कीर्तन, तसंच ग्रंथ वाचन आणि इथं रोज महाप्रसाद असतो. त्यानंतर काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसाद. आज काल्याच्या कीर्तनाची सेवा झाली आणि त्यामध्ये आम्ही तुमचे बी आभार मानतो, कारण आदरणीय तुम्ही अजित महाराज कुंभार, Mandesh Bhushan चॅनलचे, यांनी महाराजांनी सुद्धा वेळ काढून आम्हाला या ठिकाणी आमच्या भावना मांडण्यासाठी, व्यक्त करण्यासाठी तुम्ही आला, तुमचे बी धन्यवाद. तर ह्या वस्तीमध्ये 9 वर्षापूर्वीपासून ह्या ठिकाणी सुरू झाला कार्यक्रम. अखंडितपणे भगवंती माता आदिशक्ती यल्लामा मात्याच्या कृपेने आणि भगवान श्री पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने, सकल संतांच्या कृपेने एवढा आनंदाने लोकांचा प्रतिसाद मिळतोय, श्रोत्यांचा भरघोस प्रतिसाद मिळतोय आणि हा असाच अखंडितपणे आई यल्लामा मातेने हा सोहळा पूर्ण करत राहावा, करून घ्यावा ही देवी चरणी प्रार्थना करू.
आता एक सांगा, तुम्ही नक्की काय करता, म्हणजे नोकरी, व्यवसाय?
आम्ही आटपाडी पोलीस स्टेशनमध्ये पोलीस खात्यामध्ये सर्व्हिसला आहोत आणि तसेच माझे बंधू सचिन महाराज सूर्यवंशी ते सुद्धा माळशिरस पोलीस स्टेशनला पोलीस खात्यामध्ये आहेत. तर पोलीस खात्यामध्ये असताना सुद्धा एक परमार्थाचा छंद भगवत कृपेने किंवा तुकामाने होता ठेवा तो या भावात सापडला. पूर्वसंचितात काहीतरी सुकृत पेरलं असेल किंवा भगवत संत संघ घडला असेल, त्या न्यायानं आम्हाला हे भगवताची भक्तीचं वेड लागलं, छंद लागला, परमार्थ गोड लागला आणि म्हणून आम्ही पोलीस असून सुद्धा परमार्थात आलो आणि आम्हाला गावकऱ्यांचं तसं ग्रामस्थांचं, वारकऱ्यांचं सहकार्य मिळालं म्हणून हे घडत आहे.
माऊली एक सांगा, खरं तर तुम्ही आता पोलीस खात्यात काम करत आहात. पोलीस खात्याने आध्यात्मिक तसं बघितलं तरी विरुद्ध टोक आहेत, पण हे खातं सांभाळत असताना पण तुमच्या वस्तीवर, आपल्या सूर्यवंशी वस्तीवर, छोट्याशा वस्तीवर असं काय तुमच्या मनात आलं 9 वर्षापूर्वी की अखंड हरिनाम सप्ताह सुरू करावा? काय भावना होती त्यावेळेला?
आज हरिनामाशिवाय आणि भगवंताच्या संतांच्या विचाराशिवाय मनुष्याला खऱ्या अर्थानं सन्मार्ग मिळणे कठीण आहे. कलियुगामध्ये खूप पाप वाढत चालले, अनाचार वाढत चाललाय, अधर्म वाढत चाललाय, नंतर असत्य वाढत चाललंय आणि यामध्ये संस्काराच्या नावाची गोष्ट राहिलीच नाही, सर्व विकृतीच फैलावत चालली आहे. मग विकृती फैलावत चालली असताना त्या संस्कृतीचं बीजरोपण व्हावं हे संतांच्या विचाराशिवाय होणार नाही. ही भावना अंतःकरणात होती आणि तो आपण गावोगावी जाऊन कीर्तनाची सेवा करतो, मग आपल्या घरी आणि आपल्या गावी आणि आपल्या दारा, आपल्या देवीच्या दारात का होऊ नये, ही भावना देवीच्याच कृपेनं आली आणि तिनं ती पूर्णत्वास नेली. त्याला संतांचीच कृपा कारणीभूत आहे. आपण मात्र काय मज पामर आहे काय थोरपण, पायीची वाहन पायी भरी, आपल्या सत्तेने काय चालत नाही, सर्व ईश्वराच्या सत्तेने सुरू आहे.
आणि ती भावना ठेवून आज आपल्या वस्ती, छोट्याशा वस्तीमध्ये पारायण सोहळ्याचा हे 9 वर्ष आहे.
बरोबर.
आणि आज काल
आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तेवढं पावसानं थैमान घातलेलं असताना सुद्धा आणि इतकं पावसामध्ये इतके वाट खडतर असताना सुद्धा चिखलातून अक्षरशः सर्व भाविकांनी वारकऱ्यांनी इथं उपस्थिती लावली आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. तुम्ही सर्वांनी सुद्धा आम्हाला चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं, त्याबद्दल आम्ही सर्वांचा आभार मानतो.
धन्यवाद. माऊली, तुमचं एक नाव सांगा पहिल्यांदा.
रामकृष्ण हरी. माझं नाव सचिन नाथा सूर्यवंशी. मी माळशिरस पोलीस स्टेशनला पोलीस या ड्युटीवर कर्तव्यावर आहे आणि पोलीस कर्तव्य करत असताना आम्हाला भगवंताच्या भक्तीची आवड लागली. संतांच्या विचाराशिवाय दुसरा तरुणोपाय नाही असं आम्हाला वाटलं. आणि त्यानंतर आम्ही सुरुवातीला इथं सप्ताह वगैरे होत नव्हता, पण ज्यावेळेस देवीचं मंदिर बांधण्यात आलं आणि मंदिर बांधल्यानंतर एक 3 वर्ष कार्यक्रम करायचा असं असतंय, एक नियमानुसार करायचं असतंय. पण त्या 3 वर्ष सुरुवातीला याचं छोटं स्वरूप होतं. सुरुवातीला आम्ही पंचम कीर्तन महोत्सव चालू केला. त्याच्यानंतर हळूहळू काय केलं की अखंड हरिनाम सप्ताह, निळोबारायांची गाथा पारायण सोहळा विना उभा केला आणि त्याच्यानंतर अविरत असा 9 वर्ष हा सप्ताह चालू आहे आणि लोकांचा प्रतिसाद असा उत्तरोत्तर उत्तरोत्तर वाढतच गेलेला आहे. आणि तो लोकांचा प्रतिसाद आणि आपला श्रोता कसा आहे की वक्ता असल्याशिवाय श्रोत्याला किंमत नाही, श्रोता असल्याशिवाय वक्त्याला किंमत नाही. आणि हे दोन्ही सगळं एकत्र म्हणून मेळ मिळविला, म्हणून ह्या सगळ्यांचा मेळ मिळवला आणि संतांचे जे विचार आहेत ते लोकांपर्यंत पोहोचवायचे आणि त्यातून जर 1000 लोकांपर्यंत विचार पोचले, त्यातला एक जरी व्यक्ती जरी काय त्या ज्ञानाचं अमृत त्यानं घेतलं आणि त्याचा जर फायदा झाला तरी तो जन्म सार्थक लागला असं म्हणजे संत ज्यावेळेस अवतरित झाले त्यावेळेस त्यांनी जडाचा जनाचा उद्धार करण्यासाठी संत अवतरित झाले. मग ते जे संतांचं भांडवल आहे ते आम्ही काय करत असतो की फक्त ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. ज्या पद्धतीनं हमाल काय करतो की पोतं वाहून घेऊन जातो, त्याचा त्याच्यावर अधिकार नसतो, तो फक्त त्या मालकाचं पोतं नेऊन गाडीमध्ये टाकत असतो. तसे हे संतांचं जे भांडवल आहे ते लोकांपर्यंत पोहोचवायचं एवढा हा मनामध्ये विचार. आणि त्यातल्या जेवढे काय येतात त्यातले 2 जरी व्यक्ती जरी ह्या भवसागरातून तरून गेले तरी त्या संतांचं आणि भगवंतानं दिलेले जे काही लिहिलेले जे काही ग्रंथ आहेत त्यांचं सार्थक झालं असं आम्हाला वाटेल. या न्यायानं आम्ही काय केलं की हा हळूहळू हळूहळू हा सप्ताह पुढे अखंड राहावा अशी भगवंताकडे प्रार्थना करतो.
धन्यवाद माऊली. माऊली, पुन्हा तुम्हाला एक प्रश्न विचारतो. माऊली, खरं तर मी अनेक वेळेला विचारतो, म्हणजे गावात आपण सप्ताह सुरू केल्यानंतर बऱ्याच वेळेला काही गावात बदल जाणवतात किंवा काही गावात प्रवचन कीर्तनकार असे निर्माण होत आहेत, तर आपल्याकडे काय आहे तसं?
भरपूर बदल झाला.
हा.
आमच्या या वस्तीवरती जवळजवळ 13 घर आहेत. 13 घरामध्ये जवळजवळ 90 ते 100 अशी लोकसंख्या आहे. त्यामध्ये जवळजवळ 40 ते 45 लोक या ठिकाणी माळकरी झाली आणि शाकाहारी होऊन भगवंताच्या हरिनामाच्या मार्गात आली.
अरे वा,
हेच आमचं सर्वात मोठं म्हणजे आम्हाला मिळालेलं फल आहे.
फलित म्हणायला लागेल. म्हणजे 9व्या वर्षात तुम्ही पदार्पण करताना हे तुम्हाला जाणवलंय की हळूहळू Warkari संप्रदायात लोक वाढायला लागले आणि त्यापेक्षा पुढे माळकरी ची संख्या वाढायला लागलेली आहे.
वाढायला लागली.
आणि विशेष म्हणजे आता एक जाणवलं की आज तुम्ही या वस्तीवर, छोट्याशा वस्तीवर 2 कीर्तनकार आहेत. खरं तर काही गावामध्ये कीर्तनकार नाहीत, प्रवचनकार नाहीत आणि आज एवढ्या मोठ्या छोट्याशा वस्तीमध्ये 2 कीर्तनकार म्हणजे मिळालेले आहेत. हे पण त्यापेक्षा फार मोठं या वस्तीचं, ढाकणीकरांचं भाग्य आणि आमच्या Maan तालुक्याचं भाग्य आहे म्हणावं लागेल.
माऊली, तुमचं नाव सांगा आता.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी वैभव खाडे, सेना दलातून मी आता नुकतंच रिटायर झालेला आहे.
रामकृष्ण हरी. रिटायर झालेला आहे.
हा.
काय सांगचाल आज सगळं, आज आपण हे काल्याचं कीर्तन ऐकलंय, आपल्या गावचे सुपुत्र Mahesh Suryavanshi महाराजांचं कीर्तन होतं. खरं तर पोलीस खात्यात आहेत, त्यांचे दुसरे बंधू पोलीस खात्यात आहेत सचिन महाराज. आणि हे सगळं बघितल्यानंतर काय तुम्ही सांगाल एक तरुण म्हणून?
तसं आता कीर्तन ऐकल्यानंतर त्यांनी फक्त भक्तीचंच सांगितलेलं आहे. सर्वांमध्ये जर भगवंताची प्राप्ती करायची असेल तर भक्तीशिवाय दुसरा मार्ग, म्हणजे भगवंताच्या नामाशिवाय दुसरा काहीच नाही. या जगामध्ये शाश्वत फक्त नामच आहे. नामाचा महिमा आणि देव, आणि त्यांच्याबरोबर बऱ्याच ठिकाणी गेलेलो आहे. देव, देश आणि धर्म याच्यासाठी फक्त हाच म्हणजे हेच व्यासपीठ सर्व काय सांगून जातं हा कीर्तनातूनच.
कीर्तनात. आणि तरुणांना काय सांगचाल किंवा आता जे रिटायर झालेत किंवा नोकरी करतात त्यांना काय सांगचाल तुमच्या अनुभवातून?
अनुभवातून काय सांगायचं, त्यांनी कीर्तन ऐकावं, त्यांना आपोआप अनुभव येईल. कारण अनुभव घेतल्याशिवाय येत नाही ना, असं दुसऱ्याने सांगून कळणार नाही, प्रत्यक्ष घ्यावाच लागतो.
बरोबर आहे. धन्यवाद माऊली. दादा, तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
मी महादेव सानप धामणी माझं गाव आहे.
खणखण.
माझं साऊंड सिस्टीम थोडंसं छोटं होतं, पण ह्यांच्या मार्गदर्शनानं, ह्यांच्या सहकार्यानं आणि ह्यांच्या यल्लमा मातेच्या पुण्यानं आज माझं जवळजवळ संपूर्ण पारायण सोहळा माझ्या गावचा हँडल करण्याची माझ्या ताकद मला देवीने दिलेली आहे आणि अशीच मला पुढे ताकद द्यावं हीच माझी प्रार्थना.
बरं, एक सांगा, खरं तर एक दोन बंधू आज सूर्यवंशी वस्तीवर आज एवढा मोठा कार्यक्रम करतायत. खरं तर ते पोलीस दलातील नोकरी सांभाळत आहेत, Warkari संप्रदाय ते सांभाळत आहेत. काय वाटतं तुम्हाला? म्हणजे
असं वाटतं की कालचाच विषय असा आहे की कालच सचिन महाराज या ठिकाणी 8, 8:30, 9 वाजेपासून कीर्तन सेवा इथं ऐकत होतं आणि 9:30 वाजता ते ड्युटीवर जाण्यासाठी इतक्या तातडीनं पडत्या पावसात सुद्धा जाऊन त्यांनी ड्युटीवर 11 वाजता माळशिरस या ठिकाणी पोहोचून ती त्यांनी सेवा त्यांची ती बजवली, ड्युटी बजवली. हे मोठं फार कौतुक आहे आणि असंच त्यांना या यलंबाई मातेच्या आशीर्वादातून, मिळावं, माऊलीच्या आशीर्वादातून त्यांना भरपूर सहकार्य मिळावं.
माऊलींच्या आशीर्वादातून, त्यांचा आशीर्वाद पाठीशीच आहे. खरं तर पोलीस दलातील नोकरीकडे दुर्लक्ष न करता कर्तव्य पार पाडत Warkari संप्रदायाची ते जबाबदारी पार पाडत आहेत.
पार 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 पाडतात
म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. खरं तर ते दोन्ही विरुद्ध टोकं एकत्र आणून आज चांगलं आणि कीर्तन पण ते सांगत आहेत.
चांगले.
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव तानाजी दादा खाडे.
बरं, काय आज सगळा हा 9 वर्षाचा प्रवास बघितल्यानंतर काय वाटतं तुम्हाला अजून?
वर्षाच्या प्रवासात एकत्र आल्यापासून असं जाणवतं की ती असणारी जी भूमी आहे ती पूर्णपणे अशी थोडी पवित्र वाटते. ज्या पाठीमागच्या 9 वर्षापूर्वी पाहिलं तर इथं एवढी हिरवीगार शेती पण नव्हती.
बर
आता पूर्ण सगळा परिसर हिरवागार दिसतो.
बर.
हा तर एक तर यांच्यावरचा मोठा परिणाम आहे. आणि आम्ही जे लोक इथे येतो ऐकण्यासाठी, कीर्तनासाठी, त्यांच्यावरती थोडा परिवर्तन होतो. जो माणूस कधी अगदी थोडा वाईट मार्गाला जात असेल तर ह्या मार्गात आला तर तो मार्ग त्याचा खंडित होतो. शक्यतो त्या मार्गाला जायला नको म्हणतो.
ऑटोमॅटिक बदल होऊन जातो.
जे या Warkari
Warkari संप्रदाय आला की त्याच्यामध्ये थोडासा ऑटोमॅटिक बदल होतो. सहवासामध्ये फक्त आला पाहिजे, आला की बदल होतो
आणि तो बदलासाठीच आपला हा कार्यक्रम.
आणि बदलासाठी हा कार्यक्रम आहे, दुसरं काहीच हेतू नसतो.
धन्यवाद. माऊली, अजून एक प्रश्न असा आहे, यावर्षी आपले जे कीर्तनकार होते ते कोण कोण ते होते?
यावर्षी 9वं वर्ष आहे. 9व्या वर्षी पहिल्या दिवसाची कीर्तन सेवा प्रदीप महाराज ढेरे शेंडे चिंच वेळापूर यांची होती. दुसऱ्या दिवशीची सेवा महेश महाराज माने कुळकजाय यांची दुसऱ्या दिवशीची सेवा होती. तिसऱ्या दिवशी सेवा अमोल महाराज करे वायसेवाडी बारामती यांची सेवा होती. आणि चौथ्या दिवशीची सेवा
राहुल महाराज
राहुल महाराज जराड कानगाव दौंड यांची होती.
जरा
आणि पाचव्या दिवशीची जी सेवा होती ती सेवा
संत नामदेव महाराज परंपरेतील
संत नामदेव महाराज परंपरेतले राहुल महाराज राजगुरू यवत यांची झाली.
राजगुरू यवत.
आणि सहाव्या दिवसाची जी जागराची सेवा असते ती जागराची सेवा हरिभक्त परायण सचिन महाराज सूर्यवंशी माझी स्वतःचीच झाली. आणि त्यानंतर आज माझे गुरुतुल्य असणारे माझे बंधू महेश महाराज सूर्यवंशी यांची काल्याची कीर्तन सेवा झाली आणि त्याने ह्या सप्ताहाचं गोड अशी सांगता झाली.
बरं महाराज, खरं तर आता नव्या आज हे महाराजांनी आपल्या या वर्षीच कीर्तनकार सांगितले, पण 9 वर्षात अजून काही आपल्या दिग्गज कीर्तनकारांनी इथं सांगणे म्हणजे कीर्तन सांगण्याची सेवा केली असेल तर असे कोण कोण आहेत म्हणजे साधारण धावते की ज्यांचं आज महाराष्ट्रातलं पण काही आता राजगुरू महाराज असतील किंवा अन्य महाराजांचे सुद्धा फार मोठं
कसं आहे, आम्ही पुन्हा पुन्हा तेच कीर्तनकार सांगतो का, तर आमचे सप्ताहाचा उद्देशच आहे कीर्तनकाराला मानधन नाही आणि कीर्तनकाराने जो आम्ही अभंग सांगल त्याला तो अभंग त्याने सेवेला घ्यावा.
थोडं वेगळं पण तुम्ही ठेवलेलं आहे.
ही अट मान्य असेल तरच कीर्तनकाराने तारीख घ्यायची.
हा.
आता सुद्धा या सप्ताहाला सुद्धा ही अशीच अनेकांना प्रेरणा मिळावी म्हणून आम्ही हा प्रेरणा म्हणून आम्ही वारंवार तेच कीर्तनकार सांगतो, कारण ते स्वतःच म्हणतात की आम्हाला या ठिकाणी निष्काम सेवा केल्याचं महापुण्य मिळतं.
आपण थेट आलोय ते आता कालेच्या कीर्तनामध्ये आलेलो आहे. ज्ञानांकुर Warkari शिक्षण संस्था विटेची मुलं आज या ठेका धरण्यामध्ये किंवा नाचण्यामध्ये दंग झालेले आहेत आणि अमोल करे महाराज यांचा गोड स्वर आपल्याला ऐकायला मिळत आहे. मुलं नाचण्यामध्ये दंग झालेले आहेत. खरोखरच मुलांचं कौतुक आहे. आता आपण जे दृश्य पाहतोय ते हरिभक्त परायण महेश महाराज सूर्यवंशी यांचे कालेचं कीर्तन सुरू आहे. आता आपण ऐकूया कालेचं कीर्तन. खरं तर पोलीस खात्यात असून सुद्धा त्यांनी Warkari संप्रदायाशी जोडलेली नाळ खूप प्रेरणादायक आणि आदर्श देणारी आहे. आपण आता ऐकूया त्यांची कीर्तन सेवा. कालेचं कीर्तन त्यांचं सुरू आहे आणि कीर्तन सांगण्यामध्ये महेश महाराज सूर्यवंशी दंग झालेले आहेत.
आणि आम्हाला सुद्धा सप्ताहासाठी गावातील भरपूर दानशूर महात्म्यांनी यावर्षी भरपूर सहकार्य केलं. आम्ही या चॅनलच्या माध्यमातून ज्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचते त्या सर्वांना सांगू इच्छितो की आपल्या आमच्या ढाकणी गावातील या दानशूर महात्म्यांनी या हरिनामासाठी, या हरिनाम सोहळ्यासाठी, पारायणासाठी, सप्तेसाठी मन मोठं करून आम्हाला सहकार्य केलं.
सर्व
त्यांना आम्ही मनापासून सूर्यवंशी परिवारात किंवा संपूर्ण पारायण मंडळ त्यांचा आम्ही आभार मानतो.
धन्यवाद माऊली. खरं तर अजून एक प्रश्न दोघांना पण एकच आहे, एकच कसं उत्तर आहे कोणाला. खरं तर पोलीस खात्यात काम करत आहात, तिथनं तर खरं तर एक वेळ मिळत नाही, पण आध्यात्मिक साठी वेळ काढता, हे कसं नियोजन करता म्हणजे?
आता सकल संतांनी बी काय केलं की स्वतःचं काम सोडलेलं नाही काय, तर कामामध्ये काम काही म्हणा राम, जाईल भवश्रम सुख होईल दुःखाचे कळू येईल अंतकाळी प्राणप्रयाणाच्या वेळी. म्हणजे काम करत करत असताना कर्मण्येवाधिकारस्ते महाफलेषु कदाचन, कर्म करत करत असताना फलाची अपेक्षा न करता आपण भगवंताची भक्ती करत राहायचं. काम बी होत राहतं आणि भगवंताची भक्ती बी, काम बी तितकं गरजेचं आहे तेवढीच भगवंताची भक्ती गरजेचं आहे. का तर मनुष्य जन्माला आल्यानंतर मनुष्याचे शेवटचं इच्छित आहे की भगवंताची प्राप्ती हे सगळ्यात मेन काम आहे. आणि नंतर बाकीची ज्या गोष्टी आहेत त्या त्याच्या आपण एखाद्या गोष्टी, एखादा जर कुठलं जेवण बनवायचं म्हणलं तर महत्वाची जी गोष्ट असते ती एकच असते आणि त्याला जे सहकार्य करायला बाकीच्या गोष्टी आहेत, तसं भगवंताची प्राप्ती हा एकमेव उद्देश. बाकीच्या गोष्टी काम, अन्न वस्त्र निवारा या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला काय करावं लागतंय की तेवढे ते काम करावंच लागतं आणि त्याच्याच जीवावर आपण हे सगळं चालत असतं. का तर जरी झाला संन्यासी मध्यानाशी तोंडवाशी, संन्यासी जरी असला तर त्याला जेवायला खायला लागतं. आपलं शरीर, आपण गृहस्थी आहोत, गृहस्थी धर्म सांभाळत सांभाळत आपल्याला हे भगवंताचं भक्ती करावी लागते आणि जास्तीत जास्त भगवंताच्या भक्तीकडं आणि कीर्तन, हरिपाठ, भजन याच्यामध्ये जास्तीत जास्त वेळ घालवावा असं वाटतो. त्यामुळे आम्हाला शक्य होतं हे भगवंताच्या कृपेनं, आम्ही काहीच करत नाही. का की चाले शरीर कोणाची असते, कोण बोलवितो हरिविना, हे सगळं शरीर भगवंताच्या इच्छेनं चालतं आणि भगवंत करून घेतो, आपण काय करू.
कोण बोलवे
धन्यवाद.
ढाकणीकर आणि सूर्यवंशी मळ्यातील भाविक कीर्तन ऐकण्यामध्ये दंग झालेले आहेत. अक्षरशः या कीर्तनाला ढाकणी परिसरातील आणि तालुक्यातील अनेक लोक आलेले आहेत. आपल्याला हा मंडप भरलेला दिसत आहे आणि कीर्तन ऐकण्यामध्ये दंग झालेले आहेत. खरोखरच महेश महाराज सूर्यवंशी सुद्धा सांगण्यामध्ये दंग झालेले आपण पाहतोय.
आपण दृश्य पाहतोय ते दृश्य आहे काल्याचं कीर्तन आहे आणि दहीहंडी फोडलेले आहे आणि एकमेकाला प्रसाद देत आहेत.
विठोबाचा धर्म जागो, त्याच्या चरणी माझे लक्ष लागो.
आपण बघतोय ते दृश्य आहे सचिन महाराज सूर्यवंशी यांची कीर्तन सेवा ऐकूया.
म्हणून सगळे हे हसत असतात, तरी पण काय करायचं की म्हणतात की गेलं मनुष्य पण येत आहे भगवंताच्या भक्तीला लागलाय तर भगवंताची भक्ती.
तेही पोलीस खात्यात नोकरी करत आहेत माळशिरसला आणि त्यांची ही कीर्तन सेवा आपण ऐकतोय.
तर तुका एका भागामध्ये म्हणतात की तुका म्हणे आता ऐका एक वचन, त्याजून या जन भक्ती करा.
खरोखरच पोलिसाची जबाबदारी पार पाडत असताना सुद्धा ही कीर्तन सेवा करत आहेत आणि आध्यात्मिकसाठी वेळ देत आहेत.
या जगाचा विचार करू नका, तुम्ही काय करा, लाज धरू नका. भगवंताची भक्ती करताना कुणालाही लाज वाटली नाही पाहिजे.
त्यांचंही मनापासून प्रेरणा घेण्यासारखी आहे.
बाकीच्या कुठल्याही सगळ्या गोष्टी करत असताना लाज वाटली तर चालते, पण भगवंताच्या भक्तीची, भगवंताच्या नामाची याची आपण मनामध्ये लाज धरता कामा नये. आज.
तर Mandesh Bhushanशी बोलताना आमचं गाव आमचा पारायण सोहळा या कार्यक्रमात आज आपल्याला एक छोट्याशा वस्तीवर खरं तर सूर्यवंशी वस्ती आहे आणि 9वं वर्ष त्यांनी गाठलेलं आहे. भविष्यात त्यांना अजून बराच प्रवास करायचा आहे, पण त्यांना आता प्रवासाला खऱ्या अर्थानं गती यायला लागलेली आहे. महाराजांनी सांगितलेलं आहे आपल्या Mandesh Bhushanशी बोलताना की सगळ्यांचं सहकार्य मिळत आहे आणि त्याच्यामुळे प्रेरणा मिळत आहे. खरं तर Mandesh Bhushanशी बोलताना सर्व माहिती त्यांनी दिल्याबद्दल त्यांना Mandesh Bhushan परिवारातर्फे धन्यवाद. आणि त्यांचा हा अखंड प्रवास सुरू आहे, त्या अखंड प्रवासाला Mandesh Bhushan परिवारातर्फे मनपूर्वक शुभेच्छा. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. धन्यवाद.